झटून झोंबून अहो रस्त्यावर उभा राहिलं तरी बारक्या पोरांना सुद्धा हात केल्याशिवाय मोहर जात नाही. असा देव माणूस आपल्याला लाभलाय ना. अजून उद्या कोणाचं काय होऊ द्या, 5व्या मिनिटाला हजर, लगेच तिथलं निवारण करून पद्धतशीर लावायचं मार्गी.
काय पाहिजे? हं.
काम असू द्या. गेले की आमच्या म्हातारीचा एक दाखला होता, मृत्यूचा काढा होता. मला म्हणले लगेच एका सेकंदात काढून दिला 5.
अहो रस्त्यावर सह्या देणारा कोण राहिलाय का सरपंच? रस्त्यावर गाडी उभा करून तिथंच करू नका, नीट करा, कामं करा, कामं देतो,
असं आहे.
हं.
तुम्ही हे करा ते करा, चालू आहे. कोणाला म्हणजे व्यसनात अडकावून ठेवलं नाही, उलट व्यसनातनं सगळं मुक्त केली. ते जाग्यावर नाही तर कोणाला काम करून घ्यायचं?
हं.
कवा 6-6 महिने गाठच पडत नाही. आता आमच्या गावाला असा नेता मिळालाय, असं मागं पण 10 डोळे गेल्या, पण पुढं जातेल्या 10, पण असा माणूस जन्माला पुन्हा येणार नाही ह्या गावात.
हं. हं. आपल्यासोबत खाडे काका आहेत, जे खाडे वस्तीवरती आपण आलेलो आहोत. करकंबच्या लगतच असणाऱ्या जळी चौकातून आल्यानंतर खाडे वस्ती लागते या ठिकाणी आलेलो आहोत. तर जे सरपंच किंवा मेंबर पासून जी सुरुवात झाली होती ते खाडे काका त्यांच्यासोबत होते. त्यांचं नाव आदिनाथ देशमुख आणि त्यांनी आज काय कामं केली, काय कशी केली वगैरे, आजचा प्रवास कसा आहे, तर आपल्यासोबत खाडे काका आहेत. काका नमस्कार.
नमस्कार.
तर काय कसा प्रवास हा आदिनाथ देशमुखचा तुम्ही सुरुवातीपासून?
3 मेंबर झाल्यापासून मी त्यांच्या संग आहे.
बर.
कोणाचं अडलं नडलं, कुठलं काम असू द्या, माहितीचं काम असू द्या, कोणाला कुठली अडचण येऊ द्या, कोणाचं काय ॲक्सिडेंट होऊ द्या, कुठं काय होऊ द्या, 5 मिनिटात तिथं ती हजर असतात आणि सगळ्याला घेऊन पाठीशी चालतात.
हं. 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 बर. हं.
सगळीकडे काय त्यांची पहिल्यापासून लय उमेद आहे सगळ्याला सांभाळून घ्यायची.
हं.
आणि त्यांना जरी कोणी विरोधक असला तरी आमच्या आधी त्यांचं काम करतात.
बर.
काय काम आहे लगे म्हणणार या आड्याल, तुमचं काय काम आहे, आधी करतात.
हं. हं. बर.
आमच्या आधी त्यांना प्राधान्य आहे.
हं.
त्यांचं पहिल्यापासून असा स्वभाव आहे.
नाही, ते आता ते मेंबर पासून सुरुवात कशी झाली, तुम्ही कसं काय तुमची त्यांची हे झाली वगैरे?
मेंबर झाल्यापासून ती पहिल्यापासून सगळ्यांच्या सहवासात राहिलं आणि सगळ्याला असं सांभाळून घेऊन मोहर आलं.
हं. हं. हं, हं.
त्याच्या स्वभाव पटल्यामुळे प्रत्येक लोकांनी त्यांना पुन्हा डावललं नाही, वर वर पुढचा पायंडा देत गेली सगळी.
हं. बर. मग आता बाकीचे लोक पण विरोधात असतील, परंतु ह्यांना सातत्यानं लोकांनी पुढे पुढे गेलं. माणूस कुठं चुकतच असतो, माणूस म्हणजे चुकतच असतो. पण कसं काय आता पहिल्या टर्म मध्ये काय दुसऱ्या टर्मला
नाही, पण ते चुकाय जोगं नाहीतच. म्हणजे ते सगळ्याला अजिबात ही होऊच देत नाही.
हं. हं.
कुठलीही गोष्ट चुकू देणार नाही, तर कुठल्यांना विरोध करणार नाही, तर आला आपला सगळ्याला सांभाळून घेतात.
हं. हं.
पहिल्यापासून त्यांचा आपलं स्वभाव एक नंबर निगडीत.
म्हणजे सर्व समाजाशी निगडीत असणार. पण
कोण आपला असो, परका असो, दुसरा असो, सगळ्याला आपलं सांभाळून घेतात.
बरं, आता एक अशी सांगा की तुम्ही त्यांच्यासोबत असताना आदिनाथ देशमुखनी एखादं काम केलेलं सांगा की बाबा त्यानं काम केलंय, तुम्हाला ते ऐकण्यात आहे किंवा बघण्यात आहे?
काय आम्हाला स्वतःला घरकुलं दिली, आमच्या भावांना विहिरी दिल्या, बऱ्याच जणाला शेजारी राऊत असतील, हे असतील, वरचे देशमुख असतील, अनेक समाजाला त्यांना विहिरीची कामगिरी दिली सगळी करून आणि घरकुलं दिली सगळ्यांना.
हं. बर. हं. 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 हं.
सगळ्यापेक्षा विक्रमी घरकुल आहे ते आपल्या गावात.
बर, किती घरकुल आहे ती?
चांगले 2,500 घरकुल दिले.
2,500?
2,500.
म्हणजे प्रत्येक टर्ममध्ये थोडी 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 करत.
थोडे थोडे थोडे, कोणाला राखलं नाही. हे माझा ते तुझा असा विरोधक असला तरी त्यांचा आधी घरकुल घेतले.
बरोबर आहे, काकांचं म्हणण्यातून बरोबर आहे की विरोधक असला तरी त्याचं घरकुल आधी केलेलं, आधी त्याचा हप्ता सोडले तर याला राजकारण म्हटलं जातंय.
आधी आधी हप्ता सोडले, आधी सोडले.
नंतर काही ठिकाणी काय होतं की विरोधक असल्यामुळे त्याचं मागं ठेवायचं आणि आपल्या माणसाचं काम करायचं, तर सरसकट दिल्यामुळंच ही योजना असं प्रति
सगळ्यांचं त्यांच्याबद्दल प्रेम आहे सगळ्या जनतेचं.
मग ही योजना प्रत्येकापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे, कारण घर ही खूप महत्वाची गोष्ट आहे. जो घर देतो त्याला आपोआप घर मिळतं, ज्याला मदत
सगळ्यांचं रस्ते केलं, घरापर्यंत रस्ते केले ते सगळे.
बर.
कोणाला असं मुरुम टाकून सगळ्याचं.
तुमचा कुठं रस्ता केलाय का तुम्हाला काय?
ठीक आहे, घरापर्यंत केला आहे आमचा रस्ता.
कोणता रस्ता केलाय?
ठीक आहे.
बर, ही रस्ता केलाय का तुमचा? किती किती ह्याचा आहे रस्ता आहे ती?
लांबी 500 फुटाचा रस्ता केला.
हा, बर, काय काय कसा खडी केस काय काय टाकले, काय टाकले, कसा केला नेमकं?
त्याला खडी टाकली संपूर्ण, मुरुम टाकला पुन्हा.
बर, रस्ते काय काय प्रॉब्लेम काय होता रस्त्याचा नेमका, म्हणजे काय अडचण कधी पावसाळ्यात?
काय सगळा चिखल खड्ड होतं पावसाळ्यात, गाड्याच जात नव्हत्या बाहेर.
मग किती दिवसापासून हे सगळं पेंडिंग होतं?
हे काय आता पहिल्यापासून पहिल्यांदाच केलंय.
पहिल्यांदा. मग हे कधी त्यांना सांगितलं तुम्ही असा असा रस्ता आहे बाबा?
आता सगळी कल्ली झाल्यावर मी शेवटी सांगितलं माझं काम.
<laughs> म्हणजे तुमच्या जवळचा माणूस आहे, मग तुम्ही शेवटी सांगितलं.
आता मग हा जवळच्या माणसा आधी कसं आपलं सांगायचं,
पण आदिनाथला आधी कधी सांगायचं म्हणून लास्ट सांगितलं तुम्ही.
हा आधी सगळ्याच होऊ द्या म्हणलं, माझं शेवट होऊ द्या.
बर बर बर.
आम्ही काय रुसणारी माणसं नाही. आधी जे कोणाला लय गरज आहे त्यांचं करा, आपलं शेवटी करू, असं झालं.
बर. बर. मग आता हे तर तुमच्या या वस्तीवरती आहे आणि बाकी ठिकाणी अजून कुठं रस्ते केले ते असं?
सगळीकडे कोण सुद्धा राहिलं नाही, असं कोणी सुद्धा म्हणलं नाही पाहिजे माझा रस्ता केला नाही.
बर.
तुम्ही फिरून कुठेही चौकशी करा, माझं ह्या माणसानं काम केलं नाही असा एक सुद्धा माणूस कुठे तुम्हाला सापडणार नाही.
बर. हम्म, हम्म. बर.
विरोधकाचं तर सगळ्यांचं केलंय आधी आधी त्यांच्या घरापर्यंत वतून हौदाच्या कडेनं सुद्धा वतलं, पाय भरून म्हणून,
आधी म्हणजे रस्ता करून हौदाकरण देखील.
पाय भरून कोणाचा चिखलात एवढं केलंय.
बर बर.
मग अजून अशा माणसाला कसं तुम्ही विसरणार?
म्हणजे मग हे माणुसकी आहे. नेता नेता असतो, कार्यकर्ता कार्यकर्ता असतो, पण माणूस म्हणून जगणं महत्वाची गोष्ट आहे. या काही ठिकाणी असं म्हटलं जातंय की कलाकार असो किंवा नेता असो, प्रथम त्यानं माणूस व्हायला पाहिजे. माणूस झाल्यानंतर सगळ्या गोष्टी त्याला समजतात आणि माणसाने माणसासारखं वागलं का सगळ्या गोष्टी तुम्हाला सोप्या होत जातात. तुम्हाला जर कामापुरतं ठेवलं असेल लोकांनी तर तुम्ही त्याचं चोख पद्धतीनं काम करणं गरजेची गोष्ट असते. म्हणजे आदिनाथ देशमुख यांनी 100% काम हे काम केलं गेलं.
100% 100% काय राखलंच नाही गावासाठी.
बर.
हे करायचं म्हणून राखलं नाही.
बरं, आता हे तुम्हाला किती घरकुलं दिले त्यांनी वगैरे काय तुमच्या इथं वस्तीला, खाडी वस्तीला काय?
वस्तीवर कोण राहिलंच नाही, सगळ्याला माणसागणीच घरकुल दिले, प्रत्येक कुटुंबाला दिले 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 सगळे.
बर. बर. विहिरी किती अंदाजे दिलेत, किती विहिरी
इथं आपल्या माझ्या शेजारीच पासा दिले ते.
इथं 5-6 दिले त्या.
होय,
मग ऑल गावातल्या काय माहिती आहे किती बाबा ह्या आता दिले त्या अंदाजे काय?
सगळ्या काय आकडा सांगायचं नाही, तरी भरपूर दिले असते.
बर.
पण आमच्या इथं तरी 7, 8, 10 दिले तेव्हा कडनच.
बर.
आता सगळ्या एवढ्या आपण काय चौकशी केली नाही.
म्हणजे जी येईल ती माणूस त्याला विहीर.
नाही मागितले की त्यांना विहीर, मागितलं घरकुल, रस्ता करायचा आहे 5 मिनिटात लगेच वाहनं, लगेच टिपर, लगेच लोलर चोपून देते.
बर. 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 म्हणजे मागील त्याला रस्ता, मागील त्याला त्याला विहीर, मागील त्याला विहीर, ह्या सर्व गोष्टी पोहोचवणारा आदिनाथ देशमुख, म्हणजे विरोधाचं काम पण करणारा हा आदिनाथ देशमुख.
घरकुल, विहीर. आधी आमच्या आधी विरोधकाची कामं केली.
<clears throat> बर. बर.
त्यांना सुद्धा विचारा विरोधकाला, आधी आमची कामं करून घेतली ती.
हम्म.
आम्ही म्हणलं त्यांचे अधिकार आमचे
हा, बाकीच्यांनी काय कामं वगैरे काय केलेली आहेत का? अजून मार्कांना एवढी कामं केली?
आदू मालकाने माझं एक ऊसाचं काम होतं आणि आमच्या शेजाऱ्याचा खोडवा चालला, पण म्या म्हणलं लागा माझा सुरू ऊस आहे, माझी नोंद आहे सातवीतली, बघा म्हणलं लागा.
हम्म, हम्म. हा. हम्म. हम्म. हम्म.
ते म्हणले होत नाही तुमची जना आमची जना.
बर.
मग मी म्हणलं का होत नाही, तर म्हणले प्रोसिजर करावं लागते.
हम्म.
मी म्हणलं माझं प्रोसिजर पहिले बी आहेच, पण आता नवीन काय द्यावं लागते?
हम्म, हम्म.
म्हणले नाही ती ही करावं लागते तुम्हाला, ती तुमच्या कारखान्याला नोंद द्यावं लागते दुसऱ्यांदा.
हम्म, हम्म.
बर म्हणलं असू द्या.
हम्म.
ते झाल्यानंतर पुन्हा माझी ते आमच्या सोनाचं एक कामगार योजनेचा फॉर्म भरायचा होता.
हम्म, हम्म.
ह्या लोकांनी काय केलं, डुप्लिकेट साया मारून मला 4-4 महिने हेलपाट मारावं लागलं.
बर, डुप्लिकेट.
डुप्लिकेट साया मारल्या.
हा.
आम्ही 2 बाऱ्या गेलो, म्हणले सही चुकली, पुन्हा दुसऱ्यांदा बी सही मारून आलो, तरी बी म्हणले सही चुकली,
हम्म.
अहो आमचा अजिनाथ मालक असा आहे तर
तसली डुप्लिकेटच मारली.
हम्म.
झोपीत सह्या करते, झोपेत न फार्म वाचता,
आणि कसं काय करावं?
झोपीत.
तुमचा कशाचा फार्म ती सुद्धा बघत नाहीत,
मग
हा.
असं झोपेत सही करून टाकते. येऊ द्या लगेच गाडी उभा राहून.
पुन्हा मी काय केलं, करमाळ्याला मी फॉर्म भरला.
बर.
इथं इंजिनियरची सही म्हणली तुमची आता शिल्लक राहिली नाही, म्हणून मी करमाळ्याला पुन्हा तिथं फॉर्म भरला कामगार योजनेचा, आणि ते आत्ता आमच्या सोनाचा सिलेक्ट झालाय.
हम्म. हम्म. बर.
मग हे अशी आणि मालकाने सांगितले बाबा तुमची काय पण काम असू द्या, गेले की आमच्या म्हातारीचा एक दाखला मृत्यूचा काढायचा होता, मला म्हणले लगेच एका सेकंदात काढून दिला 5 मिनिटात.
हम्म.
अहो रस्त्यावर सह्या देणारा कोण राहिलाय का सरपंच?
बर.
रस्त्यावर गाडी उभा करून तिथंच सह्या, न फार्म वाचता.
मग ते आम्हाला अर्जंट लागायचा होता.
मग हे तर म्हणते ती डुप्लिकेट साहेब येणारी माणसं आहे ती.
अब आता कशाला नाव कोणाची घ्यायची ती?
तसं नाव
बरं, नावं जाऊ दे हो, पण डुप्लिकेट सहाय केलेल्या लोकांना आता लोक काय करतील?
हा नाराज त्यांना त्यांची जागा धावते,
ते जागा दाखवून देऊ की आपण.
बर.
हा जागा दाखवून देऊ आपण.
म्हणजे त्यांनी सही चुकीची दाखवून दिली. मग
अहो ज्या वेळेस आम्ही त्यांच्या पाया पडलो त्यावेळेस म्हणलं आमचे असं असं बाबा सह्या करायचे, ते म्हणले हो करू, पण डुप्लिकेटच सह्या मारल्या.
कामं आणली ना.
असं कोणाकोणासोबत झालंय की ते?
आणि आम्हाला आता बरेच जण झालं, पण आपण नावं कशी घ्यायची कोणाची?
हा, हा.
बरीच लोक आली, मी 4-4 महिने वाट बघत बसायचो. आता बाबा ती आज फार्म येईल उद्या येईल, त्यांनी म्हणायचं नुसतं जाता येते उद्या येते उद्या येते आता येते. मी हेलपट घालवतो त्या मुलासनी शाळेला पुढं अडचण येते ना, म्हणून शिनी मग म्हणलं आपल्याला बाबा ही पुढं लहान मुलासनी अडचण येऊ नये, शाळेत बाबा ही होऊ नये, म्हणून शिनी ते कामगार योजनेचे फार्म काढायचे होते, ती पुढं पोरासनी उपयोग येते म्हणले, म्हणून शिनी ती गेलो.
हम्म. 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 हम्म.
पण ह्यानी सगळ्या त्या डुप्लिकेट सह्या मारल्यामुळं मला फार पश्चाताप झाला.
हम्म, हम्म.
मग आता त्याच्यामुळे मी म्हणलं आता हिथलं सोडून दिलं, मी करमाळ्याला काढलं पुन्हा शेवटी.
हं.
मग करमाळ्यातलं आता झालंय माझं काम.
अशी का करते ती पण ती?
आता बघा या ज्याची त्याची आता बुद्धी कशी काय करायची, आपण कसं सांगणार आपण त्यांना.
हं.
आता बाबा काय त्यांना वाटलं असेल बाबा हिथं चुकलंय तिथं चुकलंय, नुसते असे म्हणायचे.
ज्या माणसाला जनता संघ न्यायची पाठीशी सगळी, ती माणूस असं करत नाही.
हं. बर.
ते आदिनाथ माझं काम आहे, आपल्याला सगळी जनता आपल्या बरोबर आली पाहिजे सगळी.
हां. हां.
आणि मालकाने माझा ऊस
कोणाला विरोध करायचा नाही, कोणाला कमी लेखायचं नाही, सगळ्याला आपल्या हाताला धरून न्यायचं.
बर. हं, हं. पण हिने अशी का करते ती पण काम करत नाही ती? आता ते बऱ्याच जणांचा असं प्रॉब्लेम आहे की असं जरा म्हणणं आहे की सह्याबद्दल बाकीच्या गोष्टीबद्दल.
आता ते जाग्यावर नाही तर कोणाचं काम करून घ्यायचं?
बर.
कवा 6-6 महिने गाठच पडत नाही कोणा.
हे खरं आहे काय?
नाही ना, पण आता माझा ऊस पुन्हा मालकाने लगेचच
ज्या 5 वर्षाला भेट ती पुढच्या 5 वर्षालाच भेट.
मालकाने माझा लगेच 5वी दिवशीच माझ्या ऊसाला तोड दिली.
हं.
तसं आदिनाथ मालक 10व्या मिनिटाला भेटणार प्रत्येक जण.
म्हणले कुठं, म्या म्हणलं कुठं पण घालवा, त्यांनी लगेचच सीतारामची तोड दिली, हिकडली तिकडली तोड देऊन म्हणले बबन दादाच्या लगेच 2 टोळ्या आल्या, त्यांनी सगळा ऊस नेला माझा.
बर.
6 एकरच्या 6 एकर ऊस खगळा खलास केला लगेच 8 दिवसात, तर जिकडे तिकडं.
अहो आपलं कोणतरी काय हे आहे का, जे चांगलं करतंय त्याचं गुण गायलंच पाहिजे.
मग
गावासाठी कोण आबादतंय, कोण आपल्यासाठी सगळ्यासाठी पळतंय, झटून झोंबून. अहो रस्त्यावर उभा राहिलं तरी बारक्या पोरांना सुद्धा हात केल्याशिवाय मोहर जात नाही. असा देव माणूस आपल्याला लाभलाय ना, अजून काय पाहिजे?
बरं आता जिल्हा परिषदला काय होईल आता? काय काय लोक
अहो 1000% त्यांना मतदान होणार.
अहो आता जिल्हा परिषदला तुम्हाला सांगतो 100% गुलाल ह्याने आता लावायचाच.
आता पण नाही पलीकडली पण लोक चांगली सत्तेत आहेत.
अहो किती जरी असले तरी ह्या माणसाचं काम चांगलं आहे ना.
बर.
आणि आम्हाला जसं कळतंय जवळजवळ 15 वर्ष झालं आम्ही ह्या मालकाच्या मागं आहे.
हं. हं.
मालकाची कामं बी चांगली आहेत. आणि एक फोन एक मारूस तर जरी नाही उचलला तर दुसऱ्या मिनिटात माघारी फोन येतो, काय काम आहे तुमचं, असं असं आहे, लगेचच काम आपलं ओके, या म्हणणार लगेच तुमचं काम करून टाकू.
बर. हं. बर. आता तुमच्या गावात झालं पण बाकीच्या गावात कसं काय?
बाकीच्या गावात सुद्धा असंच होणार ना, बाकीच्या गावात
अहो बाकीच्या गावचं एवढं सरपंच का मागायचं, कामं केल्याशिवाय मागायचं, त्यांची सुद्धा सगळ्या अडचणी दूर केल्या ते.
खरं आहे का?
हो सगळ्या लोकांचं कोणाला मन दुखवणार नाही असा माणूस
सगळं सरपंच लोक येऊन सांगितलं तुम्ही अर्ज भरा, आम्ही सगळे पाठीशी,
आता कसं असतंय, माणसं बोलताना वेगळं बोलते ती पण आत वेगळं करते, पण ती जी बोलते ती खरं करतील का लोक?
100% करणार,
100% करतील.
हा,
100%.
आमचा आत्मविश्वास आहे एवढ्या लोकांचा, त्यांना मन जिंकली ती.
किती फरकानं बसेल माणूस तुमचा?
आता ती काय म्हणजे कसं आहे,
आम्हाला सगळ्या म्हणजे आकडा माहित नाही मताचा,
हं.
पण लेण नाही येणार.
तरी पण त्यांना 60-70% मतदान पडेल.
बर.
हा,
लेण लेण
बाकीच्याला 40.
विरोधकाला 40 आणि 60% मतदान पडेल.
लेण येणार, लेण.
बर.
हा
अहो माणसाचं कामच तसं आहे, घरातल्या माणसाचं.
काय म्हणताय?
भाऊ किती सुद्धा उभा राहिली तरी मत मी कोणाला दिलं नाही, नाही, सगळं सरपंचाला मत
बर. का? कशामुळं? म्हणजे घरातला माणूस उभा राहिला तरी मत दिलं नाही, पण त्या आदिनाथला तुम्ही दिलं.
नाही दिलं, दिलं.
पण काय एवढं कशाला घरातला माणूस महत्वाचा हो.
अहो माणूसच तसा आहे ते.
अहो, व्यक्ती असा आहे की गावासाठी काय बी होऊ द्या, झोपलेला जाऊन 5 मिनिटं झालं तरी पळत हजर.
हं, हं. हं.
कुणाची मैत असू द्या, सावडा असू द्या, ऍक्सिडेंट होऊ द्या, काय होऊ द्या, मिनिटात पोच.
तुम्ही आतापर्यंत त्यांच्यासोबत आहात.
हम्म.
तर तुम्ही आतापर्यंत एखाद्याला कुठली तर अडचण झाली आणि तिथं तिनं काम केलंय, असं कुठलं काम आहे काय?
हम्म. हम्म. हाय की.
कुठलं असं?
कुठे बी कोणाचं काय होऊ द्या.
नाही, नाही.
हम्म.
तुम्ही तुमच्या समोर असं एक काम झालंय बाबा, की ते अशी अडचण घेऊन आलं माणूस आणि असंच काम झालं, असं काय घटना एखादी झाली काय?
अशी नाही झाली, पण कामं केली ती सगळ्याची, काय राखलं नाही.
ऐकून असणारी घटना आहे काय?
हाय की. कोणाचा ट्रॅक्टर धडकू द्या, कोणाचं काय होऊ द्या, 5व्या मिनिटाला हजर, लगेच तिथलं निवारण करून पद्धतशीर लावायचं मार्गी.
हं. तरुण पोरांसाठी कुठल्या व्यवसायासाठी काय काम केलेलं आहे का असं काय?
काय तरुण पोरांसाठी काय बी कामं काढून देतात ते.
बरं.
सगळी ग्रामपंचायतमध्ये घेतात, कुठं कशाची कामं असली, रस्त्याची असू द्या, कशाची असू द्या, सगळ्यांना थोडी थोडी मार्गी लावतात ते पोरांनी.
म्हणजे काय माहिती आहे, तरुण पोरं त्यांच्यासोबत आई बापांची काय वडिलांची काय तर इच्छा असते बाबा की पोरगं तिकडे जाते, त्याला कुठं तर काम तसा लागला पाहिजे, नुसतं मागं फिरून काय नसतं ना, असं काय होतंय काय?
हम्म. नाही नाही, त्या माणसापाशी गेल्यावर सगळ्यांना आनंद होतोय की बाबा काहीतरी पोराला आपल्या वळण लागणार आणि 4 रुपये मिळवायला पोरग आपलं मार्गी लागणार, म्हणून त्या माणसाबद्दल सगळ्याचं प्रेम आहे.
हां. हं. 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 असं काय आहे का की बाबा हे 4 पोरं तिकडे लावली, 2 इकडे लावली, 3 तिकडे लावलं, हे पुरवलं.
लावले ती कारखान्यात लावले, ते चिटबाय म्हण लावली सगळ्या कारखान्यावर, बरे 50 पोरं लावले ते आमच्या इथे, सगळे जाते ती.
बर. बर. म्हणजे कसं माहिती आहे का, लोक म्हणते ती पोरा पोर घेऊन फिरते, उगं पोर घेऊन फिरते, मग त्या पोराचा काय तर फायदा होते का नाही त्यांच्याकडे?
नाही नाही नाही, सगळ्या पोरांचे का मार्गी लावले ती, व्यसनापासून दूर केले ती पोरं.
हं, हं, हं.
कोण काय दारू पित असेल, कोण काय करत असेल, सगळ्यांना लगेच बोलून असं करू नका, नीट करा, कामं करा, कामं देतो, तुम्ही हे करा ते करा, चालू आहे.
हं. हं.
कोणाला म्हणजे व्यसनात अडकावून ठेवलं नाही, उलट व्यसनातनं सगळं मुक्त केली पोरं. गावाचा विकास मग झालाय म्हणतरी
<clears throat> व्यसनातनं मुक्त होणं फार महत्वाची गोष्ट आहे आणि पोरांना वळण लावणं गरजेची गोष्ट आहे.
त्यांची राखून आला.
मग आता काय जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागल्यात वगैरे, तर माणसांना माणसासाठी काम केलेलं आहे, त्या माणसाच्या मागे उभा राहायला पाहिजे का कसं काय?
त्या खंबीर सगळ्यांनी उभा राहिलं पाहिजे, अजून आपल्या गावाचा विकास जास्त झाला पाहिजे.
बरं. मग आता मला सांगा की आज एवढं काम केले म्हणतात वगैरे, पण काय काय लोक म्हणतात की काम केलं नाही वगैरे काय?
आता काय जाणार, काय सगळ्यालाच बरं वाटतं का?
हं.
शंभरात 10-5ला नकोच वाटत असतं, पण 10-5कडे लक्ष देऊन चालत नाही.
हं, हं. बरं. आता हे तुमचं गाव आहे, वाडी वस्तीवरती त्यांनी रस्ते केलेत, वाडी वस्तीवरती विहिरी वगैरे दिल्यात वगैरे, परंतु तुमचं गाव सोडल्यानंतर बाकीच्या गावांमध्ये त्यांचा असा संपर्क आहे काय?
गावात सगळ्या सरपंच त्यांच्या पाठीशी पळतात हे सगळं.
कुठले कुठले गाव आहेत?
बारडी झालं, तुमचं उंबरं झालं, पेहे झालं, बाकी सगळे गावातलं मेंबर आहे त्याची सरपंच, तुम्हीच मालक पाहिजे म्हणते ती.
हं. बर. कशामुळं पण एवढं नातं कशामुळं?
कामं सगळी केली ती, त्यांना आयडिया दिली सगळी, गावाला असं सांभाळावं लागतंय, तसं करावं लागतंय, गावासाठी आपण कसं केलं पाहिजे, माणसं सांभाळली पाहिजे, कामं केली पाहिजे, स्वभावानं अगदी सगळ्याला सांभाळून घेतलं पाहिजे.
बर. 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 हं. हं.
ताट मानानं राहून चालत नाही.
म्हणजे म्हणजे एखाद्या शाळेतला विद्यार्थी असा एकदम टॉपर असतो, त्याला त्यातलं गणित जास्त येत असतं, त्याला सगळ्या अभ्यास येत असतो.
हा, तर समजावून सांगते ती.
मग त्याच्या ह्या ह्या सरपंचातल्या त्या त्या आयडिया आहे.
तसे आयडिया आहे सरपंचाला. हा, तसं सगळ्या गावांच्या सरपंचाला आयडिया द्यायची त्यांच्याकडे कला आहे.
मग त्याच्या बर.
कसं आपल्याला सगळी माणसं मिळून मिसळून नेता आली पाहिजे, अशी कला आहे त्यांच्या.
बर. मग ह्या सरपंचानी सगळे मिळून त्यांना म्हणजे सहकार्य केल्यामुळं आता आता सहकार्य करतील का त्यांना?
100%, 100% त्यांनाच फॉर्म भरायला लावला.
बर.
तुम्ही मागे घेऊ नका, तुम्ही पाहिजे.
बर.
असली माणसं सोडून काय करायचं मग?
मग इथं आता परिचारकच्या घरातून पण प्रणव परिचारक होते, पण त्यांनी पण अर्ज माघारी घेतला या माणसासाठी. काय या माणसाचं असलं?
अहो, त्यांचं तसं कर्तुकच आहे.
हं.
त्यांना गावासाठी एक माणूस म्हणणार नाही, माणूस चालत नाही.
हं.
म्हातारी माणसं, बारकी लेकरं सुद्धा म्हणणार हीच माणूस पाहिजे.
हं.
बारडीहून सरपंच यायचं, प्याचं यायचं, उंबऱ्याचं यायचं, सांगवीचं सरपंच तुम्हीच पाहिजे.
हं. हं.
कशामुळे म्हणत होते?
हं.
काम चांगलं आहे, माणूस प्रांजळ आहे सगळ्या संग.
हं. बर. बाकीचा मग आता ह्या करकंबमध्ये आपला दुसरा कोण माणूस असा नाही की आदिनाथ बाबा याच्या तोडीस तोड आहे बाबा, की हा पण काम करतो आदिनाथ, तसाच हा पण माणूस काम करतो.
असं काम करणारा कोणीच नाही.
बर.
नाही नाही, असं काम करणारा माणूसच नाही.
हं.
पहिल्यांदाच माणूस ही आता मोहरा पिढ्या किती जातेल्या, मागं गेल्या, पण असा माणूस कधी नाही.
हं. हं. हं.
तुम्ही ग्रामपंचायतमध्ये गेला, 5 मिनिटात काम तुमचं, लगेच त्यांची टीम आहे, का आले ते बघा, लगेच पोराव लगेच 5 मिनिटात करा.
बर. हं. बर. हं. हं. हं.
लगेच कोणाचा अर्ज असेल, कोणाचं काय दाखला काढायचा असेल, कोणाचं जन्माचा असेल, कोणाचं मृत्यूची नोंद असेल, लग्नाची असेल, 5व्या मिनिटाला माणूस बाहेर जातोय काम करून.
हं. हं. हं.
एवढी त्यांना तिथं सगळी ताकद लावून काम केले.
आता खाडे काका मला सांगा, की आता तुम्ही म्हणला की पोरांना हे केलं जातंय, पण आता एक असं म्हटलं जातंय की आदिनाथ देशमुख नुसती पोरवर आहे ती, माणसं नाही ती, असंही म्हटलं जातंय. पोराफोरातला माणूस आहे, ह्याला काय तो पंच जिल्हा परिषदला निवडणार आहे, काय याच्या मागं आहे, हे माणूस स्वतःचं किस्सं भरतोय, या मोठी मोठी अफरातफरी केली ती, असं म्हटलं जाते ती.
आता आम्ही नाही नाही, वयस्कर माणसं रानातलं मागं मोहर बघते ती.
हं.
तरुण पिढी जरा पळायला दमत नाही ती, इकडं तिकडं सगळ्यांना चर्चा करून बोलून येते ती.
हं. हं. हं.
मग आता म्हातारी माणसं किती पळत असते, मग मागं वाल फिरवते ते, पाणी सोडते ती, काय तर बघते ती.
हं, हं.
तरुण पिढी काय करते, घरोघरी जाऊन सगळ्याला पोचवते, बाबा हे आपलं उभा इथं आदिनाथ देशमुख, काय करायचं, ए बाबा बरं झालं चांगला माणूस आला, असं सगळ्याचं म्हणणं आहे.
हं, हं. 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 मग ह्या तरुण पोरांचं ऐकले का बाबा की आदिनाथ देशमुख चांगला आहे, कामं करतंय, एवढ्या एवढ्या घरी दिल्या, एवढं एवढं काय केलं, ऐकलं असं?
तरुण पोरांच्याच ह्याच्यावर आता पिढी चालली. तरुण पोरं घरातल्या माणसाला बरोबर सांगते ती खरं खोटं.
हं. हं.
जुनी माणसं कसं आहे, पटवून 5 मिनिटं दिले की तेवढ्या पुरतंच आपलं होय होय म्हणते ती, त्यांना कळत नाही.
हं. हं.
आताची पोरं मोबाईलमुळे हुशार झाली ती, ती बरोबर लगेच घरच्यांना सांगते ती ही खरं आहे, एवढी कामं केली ती.
हं, हं. हं. हं.
मग आता म्हाताऱ्या माणसाला आमच्यासारख्या काय माहित आहे काय कामं केली ती, काय एवढी नाही ती.
हं, हं. हं.
पण पोरं फिरून बघते ती सगळं काय चाललंय काय नाही.
हं. हं, हं.
आता हे काय माहिती आहे का, आता असं म्हटलं जातं की भाजपमध्ये आदिनाथ गेलं कारण की वरनं दबाव आला, त्याने काय तर 2 नंबर इकडं तिकडं आपटापट केली, स्वतःच किसू भरलं असं म्हटलं जातं, त्याच्यामुळे तिकडे गेले, असं काय आहे काय?
हम्म. नाही नाही नाही, तसं काय नाही, तसं काय नाही.
हा?
नाही, त्यांना पक्षाचं तिकीट पाहिजे होतं म्हणून ते तिकडे गेले.
कारण की तुम्ही एवढं वर्ष सोबत. हं. अगोदर कुठल्या पक्षात होते काय?
आधी बबन दादाकडेच होते, पण बबन दादा पहिलं राष्ट्रवादीत होते, पुन्हा ते तिकडे गेले, हे बी गेले.
हं. हं, हं. बर. म्हणजे हा माढ्याचा भाग आहे, हे पंढरपूरला जोडलेला भाग आहे, त्याच्यामुळे इकडे गेले.
पक्षाचं तिकीट पाहिजे आपल्याला. हा हा हा.
मग आता
परिचारक मालक आणि हे दोघांचं त्यांना खंबीर आपलं मागणं साथ मिळाली. करा काम आम्ही आहे.
इथं आपले बर, इथं आपले इथं प्रामुख्याने कुठले कुठले गट आहेत?
कशाचं?
कुठलं कुठलं पक्षाचा गट? आता बबनदादा गट आहे.
हा, बबन दादा परिचारक आणि आपलं आमदार अभिजित आबा पाटील.
हा. बर. परिचारक आहे, परत नंतर बबनदादाचा आपला गट आहे.
हम्म. हा हा.
इथं भालके आहे काय?
भालके नाही, बोशात आहे भालके.
बरं. काळे?
काळे पण इकडे नाही, म्हणजे आपल्याकडे नाहीत काळे. काळे बी पण काळेचे इथं आहेत ना सभासद.
बर.
काळे आपले कल्याणराव काळे यांच्या इथं माणसं आहेत भरपूर.
बर. मग काळे गटाचा काय फायदा होईल का यांना? कारण काळेने पण पक्ष प्रवेश केला आहे.
नाही नाही, काळे यांचा फायदा होणार की, सभासद आहे की आम्ही त्यांचं पण.
बर.
मग ते आम्ही काम करणार की त्यांचं.
मग काळेचा सभासद आहे का तुम्ही?
मग
मग आता काय ती लोक म्हणते ती काळेने पक्ष प्रवेश स्वतःसाठी केला, मोनिका काळे उभा राहिले तिकडं, आणि त्याच्यामुळं लोक काय सांगता येत नाही, कारण की घड्याळाचा बालेकिल्ला आहे, गणेश पाटील वगैरे ती.
नाही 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 नाही, जे चेअरमन आहे त्यांच्या मागं माणसं असते ती, मग ती माणसं कुठं सोडत नसते.
बर. हम्म, हम्म, हम्म.
त्यांचा ऊसाचा प्रश्न आहे. तर आदिनाथ मालकानं ऊसाचा तर प्रश्न ह्या वर्षी तुफान मिटावलं सगळ्याच.
हम्म, हम्म. बर.
एक महिना कारखाना आधी बंद होईल एवढं ऊस वडलं सगळं.
बर. बाकीचे नेते मंडळी आडवाडवी काय करत नाही का बाबा तुमचं काम चालू आहे वगैरे, असं काय होते का गावात?
नाही नाही नाही, कोण नाही.
हा.
सरळ मार्गी काम असल्यामुळे कोण अडवतं का?
बर.
असं डुप्लिकेट असल्यावर अडवते.
बर.
कामच सरळ मार्गी आहे सगळं.
इतर समाजामध्ये कसा त्यांचा संपर्क आहे? इतर समाज म्हणजे इतर समाजामध्ये दलित कुठले कुठले समाजाला?
काय सगळ्या समाजाला धरून आहेत. सगळं आपला वडर समाज असू द्या, जय भीम असू द्या, मातंग असू द्या, वंजारी असू द्या, माळी, मराठी, कोणाला असं दोन दुजन आहे.
हम्म. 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 हम्म.
सगळ्यांना धरून, सगळ्याला पाठीशी धरून, हाताला धरून कामं करते.
हम्म. बर. मग हे सर्व समाज त्यांच्या पाठीमागं आहेत. आता बाकीच्या गोष्टींना म्हटलं जातं की आदिनाथला आता हे इथले इथं मांडलं जाते, बाकीचं मांडलं जातं, त्याच्यामुळं कुठं काय चालणार नाही जिल्हा परिषदला असं म्हटलं जातंय, काय खरं आहे काय?
अहो अहो नुसतं म्हणून काय करायचे?
हम्म, हम्म.
10 गावचं सरपंच मग ती काय इडी आहे येऊन म्हणायला की बाबा तुम्ही उभा राहावा, तुम्ही उभा राहावा.
हम्म, हम्म.
अहो सगळ्याचा पाठिंबा असल्याशिवाय एवढं माणूस झेप मोहर घेत नसतो.
बरोबर आहे. तर प्रत्येक गावातला सरपंच आदिनाथ देशमुखला उभा राहावा का म्हणतोय, कारण की प्रत्येक जणाचं त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यांना जी काय स्कीम येते, शासनाची काय फायदा होणाऱ्या गोष्टी आहेत त्या प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचलं पाहिजे, हे आदिनाथ देशमुखनं केल्यामुळं लोक सर्व समाजाची लोक त्यांच्या पाठीमागे. आज आपण खाडे वस्तीवरती आलो देखील, इथे देखील ह्या समाजाचं काम झालेलं आहे. रस्त्यापासून ते घरापर्यंत, घरापासून ते विहिरीपर्यंत, विहिरीपासून ते बाकीच्या आर्थिक गोष्टीपर्यंत काम करणारा माणूस आदिनाथ देशमुख असं म्हटलं जातंय. कारण की एका माणसाचं नाव घेणं योग्य नाही, पण आपली जी ही सिरीज आहे की आदिनाथ देशमुखची अधिक अधिक कामं खरंच काम आहेत का, प्रत्येक माणसापर्यंत आपण शोध पत्रकारिता पद्धतीने आपण कामं करतोय, हे काय चुकीच्या पद्धतीनं काम करण्याची गोष्ट नाहीये. कारण की जर खरंच काम केलंय का, खोटं काम केलंय का, ते प्रत्येक माणसापर्यंत जाऊन आपण ते पूर्णपणे माहिती घेतोय आणि आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. तशाच पद्धतीने अजून काय कामं केलीत का, अजून कुठल्या काय झालंय का, ह्या पद्धतीने आपण अजून काम करणार आहोत. या ठिकाणी काका तुम्ही आम्हाला वेळ दिला, धन्यवाद.
नमस्कार.
या ठिकाणी थांबूया.